नमस्कार मंडळी, मराठी वीकली रेसिपीजमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण गोडाचा पदार्थ रसमलाई पाहूयात. अगदी सोप्या पद्धतीनं मिक्सरच्या साहाय्यानं कसं बनवायचा ते पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता इथं मी गाईचं दीड लिटर दूध घेतलेलं आहे. गाईचं दूध पातळ असतं, पण याच्यापासून बनलेली रसमलाई खूप अशी हलकी फुलकी बनते आणि म्हशीच्या दुधानं थोडीशी जाडसर बनते. होता होईल तितकं गाईचं दूध वापरायचं रसगुल्ले रसमलाई करताना, त्यानं छान बनतात त्याच्यातले रसगुल्ले रसमलाईमधले. आता काही थोडंसं तुमचं दूध गरम असेल तर साई असेल तर काढून घ्यायची आणि गरम केलेलं नसेल तर चांगलंच आहे. घट्टसर दूध असतं हे. मग गाईचं पण नाही तापवलेलं दूध थोडंसं घट्ट असतं, पण गाईचं दूध गरम केल्यावर थोडं पातळ होतं, त्यामुळे नाही गरम केलं तरी चांगलंच आहे. आता इथं आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस लागेल. लिंबाचा रस नसेल तर विनेगरही चालू शकतं, त्याने पटकन दूध फाटलं जातं. आता आपण गॅसवर दूध गरम करायला ठेवूयात आणि गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची, कारण आपल्याला पटकन हे दूध फाडून घ्यायचं आहे आणि लिंबाचा रस टाकायचा आहे. आणि टाकल्यानंतर थोडंसं हलवायचं, एक दोन मिनटं हलवलं की दूध फाटतं. कधी कधी काय होतं, लवकर दूध फाटत नाही, परत आपण आणखीन त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकला तर ते टा फाटलं जातं. किंवा विनेगर असेल तर विनेगरही तुम्ही भरपूर असं दोन ते तीन चमचे टाकलं तरी ते दूध फाटलं जातं. आता इथं मी लिंबाचा रसाचाच वापर करणार आहे आणि ते हलवायचं थोडंसं, दुधाला उकळी आली की ते टाकल्यामुळे ते लगेच फाटलं जातं. थोडंसं हलवायचं, पण थोडंसं असं बुडबुडे आल्यासारखं होतं, पण ते फाटलं जातं लगेचच. आता इथं दूध आपलं लगेच फाटलं गेलेलं आहे. छान असं पनीर एकीकडे आणि पाणी एकीकडे असं झालं पाहिजे, असं पनीर दूध आपलं फाडून घ्यायचं आहे. आता एखाद्या कॉटनच्या कपडा चाळणीवर ठेवून त्याच्यामध्ये हे गाळून घ्यायचं आहे. जास्त वेळ तसंच गरम पाण्यात ठेवायचं नाही, मग त्यातलं पनीर कडक होतं थोडंसं असं ह्याच्यासारखं, त्याच्यामुळं त्याचं परत रसमलाई व्हायला हे होते, त्रास होतो. आणि परत तेच गाळून घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी टाकून त्याच्यामध्ये लिंबाचा रस आहे, थोडंसं आंबूट आंबूसपणा घालवण्यासाठी तो एकदा आणखीन त्याच्यावर पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्याच्यातलं लिंबाचं सगळं चव निघून जाते. आता हे सगळं मी गाळून घेणार आहे. जेवढं पाणी तुम्हाला त्याच्यातलं काढता येईल त्या पनीरमधलं तेवढं काढून घ्यायचं आहे. थोडंही पाणी त्याच्यामध्ये शिल्लक ठेवायचं नाही, पिळून घ्यायचं आहे सगळं चाळणीमध्ये असं गरम गरम असतानाच. सगळं पाणी काढल्यानंतर मग आपल्याला ते रसमलाईसाठी वापरायचं. आता हे सगळं स्वच्छ थंड पाण्यानं धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं लिंबाचा रस असेल निघून जाईल किंवा आंबट चवही निघून जाईल. आता तसंच आपल्याला पॅक बांधून ठेवायचं आहे हे असंच पनीर, त्यातलं सगळं पाणी गेलं पाहिजे. पाणी राहिलं तर आपले त्याच्यातल्या मलाई रसमलाईमधली रसमलाई हलकी फुलकी होणार नाही, त्याच्यामुळे हे असंच आपण चाळणीमध्ये थोड्या वेळ ठेवूयात. आता त्याच्या रसमलाईसाठी लागणारा रस कसा बनवायचा ते पाहूयात. आता इथं तुम्ही म्हशीचं दूध वापरलं तरी चालेल, कारण हे थोडंसं आपल्याला घट्टसर करायचं असतं. दा जास्तही बासुंदीसारखं करायचं नाही, घट्ट आणि पातळही थोडंसं ठेवायचं नाही, मधली कन्सिस्टन्सी या रसची ठेवायची आहे. आता इथं मी अर्धा लिटरपेक्षा थोडं जास्त दूध घेतलेलं आहे, कारण हे जास्त आपल्याला आटवायचं नाही, थोडासा घट्टसरपणा येईतपतच हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, पण सतत हलवायचं कारण खाली चिटकण्याची शक्यता असते. आता इथं केशर थोडंसं टाकायचं आहे, छान चव पण येते आणि रसमलाईला कलर पण छान येतो. आणि तुम्हाला जर कलरच आवडत असेल, जसं हॉटेलमध्ये किंवा भेटते मा मार्केटमध्ये तशी रसमलाई कलर फुल आव आवडत असेल तर कलर न टाकता थोडीशी किंचित हळद वापरली तरी तुम्ही इथं छान चव देते हळदही, त्यामुळे थोडीशी किंचित चिमूटभर हळदीचा वापर केला तरी छान कलर येतो. आता इथं थोडंसं मी आवडीनुसार साखर टाकणार आहे त्याच्यातच, तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही टाकू शकता. इथं मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे, थोडीशी चिमूटभर हळद वेलची पूड टाकलेली आहे आणि छान हे हलवायचं. जास्त गॅसची फ्लेम फास्ट करायची नाही. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, काजू, बदाम, थोडंसं पिस्ता, चारोळे असेल तर चा टाकायचे, छान लागतात अशा रसमलाईमध्ये. थंड खा खातो ना आपण, त्याच्यामुळे छान चव देतात हे सगळे ड्रायफ्रूट्स. आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे, जास्त घट्ट होऊ द्यायचं नाही, फक्त वीस टक्के पंचवीस टक्के त्याच्यातलं दूध आटेल इतपतच हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं करून घ्यायचं, पण तसंच सोडायचं नाही, कारण खाली चिटकण्याची शक्यता असते आणि करपट चव येते परत मग ती करप. आता हा आपला रसमलाईचा रस तयार झालेला आहे, असंच थंड होऊ देऊयात. आता केलेलं पनीर पूर्ण पाणी निथळून गेलेलं आहे आणि आता तो ते आपण छान त्याचं रसमलाईतलं मलाई करण्यासाठी मऊसूत करून घ्यावं लागतं हे पनीर, छेना म्हणतात त्याला. आता हे बारीक करण्यासाठी हातानं करायचं म्हणलं तर आठ ते नऊ मिनटं लागतात. हाताच्या तळव्यानं असं करावं लागतं, खूप वेळ जातो याच्यामध्ये आणि हातही दुखल्यासारखा होतो. त्यामुळे काय करायचं, थोडं थोडं प्रमाणात मिक्सरमध्ये असं टाकायचं आहे आणि मिक्सरला थोडं थोडं करत फिरवायचं आहे. त्याने छान मऊसूद असं हे आपलं पनीर होतं तयार. थोडं थोडं प्रमाणात घ्यायचं, सगळं एकदमच घ्यायचं नाही आणि मिक्सरला हे असं बारीक करून घ्यायचं आहे. छान असं बारीक होतं आणि परत थोडंसं एक दोन मिनटं हाताने केलं तरी चालून जातं. मिक्सरमध्येच आपलं काम एका मिनटात होऊन जातं आणि परत एक मिनटं हाताने करायचं. दोन मिनटातच आपल्या मलया तयार होतात बनवून, छान मऊसूद होतं. आता याच्यामध्ये तुम्हाला मैदा एक चमचा किंवा कॉर्नफ्लॉवर टाकायचं असेल तर टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. फक्त थोड्याशा चिरा गेल्यासारख्या वाटल्या तर मग एखादा चमचा कॉर्नफ्लॉवर किंवा मैद्याचा टाकायचा. पण जेवढं तुम्ही मळताल तेवढं छान मऊसूद आपल्या रसमलाईतल्या मलया बनतात. अशा पद्धतीनं हातानं परत चुरून घ्यायचं मिक्सरला एकदा फिरवल्यानंतर आणि छान अशी छान चिरा न जाऊ देता, त्याला क्रॅक न पडता छोटे छोटे गोळे सगळे एकदाच करून घ्यायचे आहेत.
सगळ्या
छान मऊसूद म मळल्यामुळे त्याला चिरा पडत नाहीत. अलगद असे आपले गोळे करायचे, जास्त दाबून दाबून करायचं नाही, अलगदच करायचं. फक्त थोडंसं सॉफ्ट अशा गोळे सगळे एका ताटामध्ये करून घ्यायचे आहेत. आता दुसऱ्या एका पॅनमध्ये काय करायचं आहे, आता इथं आपल्याला एक वाटी किंवा अर्धी वाटी तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही साखरेचा पाक करू शकता, गोड जसं आवडेल तसं. आता अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे आणि अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पूर्ण आपल्या ते गोळे पनीरचे छान असे हे झाले पाहिजेत, फुगले गेले पाहिजेत, या पद्धतीनं बुडले गेले पाहिजेत. आता उकळी आली की त्याच्यात थोडं वेलचीची चव येण्यासाठी वेलची टाकायची आणि हे गोळे उकळी आलेल्या पाण्यात गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, जास्त खळखळ पाण्यात टाकायचे नाहीत हे गोळे. आणि छान असं हे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची. सगळे गोळे टाकल्यानंतर जा हे करून घ्यायचं, परत झाकून घ्यायचं आहे त्याला एखाद्या ताटानं ह्यानं. आणि ते गोळे असे फुगतात छान रसमलाईतल्या मलया. चांगल्या दहा ते पंधरा मिनटं राहू द्यायचं असंच, छान फुगतात. फक्त गॅ गॅस गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आणि चेक करायचं अधनंमधनं. हे करून घ्यायची सगळे अशा रसमलाईतल्या मलया अशा पाकामध्ये. छान अशा आपल्या ह्या मलया बघा किती पट फुगलेल्या आहेत, दुप्पट झालेत. अशा पद्धतीनं ह्या रसमलाया करायला काहीच अवघड नाही, एकदम सोप्या अशा होतात. अशा पद्धतीनं घरगुती तुम्ही रसमलाया केल्या तर खूप सोपं होतं. मिक्सरचा वापर करून हातानं थोडंसं जड जातं. या पद्धतीनं केल्या.
असे दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तयार होऊन जातात. त्याच्यातला सगळा पाक निथळून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या एका भांड्यामध्ये मलया टाकून त्याच्यावर रस टाकायचा आहे. अशा पद्धतीनं आपला रसमलाई तयार होतो. छान फ्रीजमध्ये ठेवायचा आणि थंडगार खायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.